OOAcademyमध्ये आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत. आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की अंगणवाडी अंतर्गत भरतीबाबत वय आणि शिक्षण याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे की नेमके या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरसाठीचं जे वय आहे आणि शिक्षणाची पात्रता या ठिकाणी काही बदल होणार आहे किंवा नाही याची आपण ऑथेंटिक माहिती या ठिकाणी आज आपण या ठिकाणी पाहणार आहे. तुमच्यापैकी काही महिलांना कदाचित ही माहिती मिळाली असेल, मात्र तुमच्यापैकी बऱ्याच महिलांना ही माहिती अजूनही मिळालेली नाही. काय झालेलं नाही, अजूनही तुमच्यापैकी बऱ्याच महिलांना ही माहिती मिळालेली नाही. त्यामुळे तुमचं कर्तव्य आहे की हा व्हिडिओ त्या सगळ्या महिलांना पाठवायचा आहे की ज्या तुमच्या मैत्रिणी आहेत की ज्या या ठिकाणी वयाबाबत अजून आस लावलेल्या आहेत. काय आहेत? आस लावलेल्या आहेत. तर याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ पहिले लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअरसुद्धा करायचा आहे तुमच्या ज्या महिला की ज्या मैत्रिणी या ठिकाणी काहीतरी आस लावून ठेवलेले आहेत. तर या ठिकाणी ही माहिती पाहण्या अगोदर OOAcademyची गेले किती दिवस झाले या ठिकाणी ऑनलाईन आपल्या बॅचेस सुरू आहेत. तर ह्या बॅचेस तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, वर्षभरासाठी सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. वर्षभरासाठी या ठिकाणी 5000 रुपये फीस आहे आणि या ठिकाणी 6 महिन्यासाठी तुम्हाला 3000 रुपये फीस या ठिकाणी अवेलेबल केलेली आहे. तसंच या अंगणवाडी पर्यवेक्षकामध्येच तुम्ही तुमचं करिअर करायचं आहे, चांगली गोष्ट आहे, मात्र इतरसुद्धा परीक्षा देत राहा, जेणेकरून तोपर्यंत तुम्ही दुसरी परीक्षा दिली तर तिथपर्यंत चांगला अभ्यास होईल. त्यानंतर अंगणवाडीची परीक्षा आपली आहेच. एकाच परीक्षेच्या भरोश्यावर न बसता इतर परीक्षा द्या. या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहे जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. GR जो आदेश आहे या ठिकाणी काय आहे पत्र ते आपण संपूर्ण पाहणार आहे. तत्पूर्वी थोडीशी माहिती देतो. आपल्या ज्या बॅचेस आहेत ह्या संपूर्ण बॅचेस लाईव्ह लेक्चर असतात त्या त्या टाईमवर आणि नंतर तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा बघू शकता तुमच्या टाईमनुसार, तुम्हाला वाटेल तेव्हा वाटेल त्यावेळेस. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आहे, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर आहे, टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत आहेत, ई बुक तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये मोफत आहेत, व्हिडिओ डाउनलोड करू शकता आणि डिजिटल बोर्डवर शिक्षण या ठिकाणी पाहू शकता. तसंच या ठिकाणी सर्व लेक्चर हे अनलिमिटेड वेळा पाहण्याची सुविधा दिलेली आहे. तुम्हाला हे बॅच जॉईन करायची असेल तर हा नंबर आहे 8010457760. बाकी तुम्हाला इतर काही विषयावर चर्चा करायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आपण अंगणवाडी सुपरवायझरसाठी ग्रुपसुद्धा तयार केलेले आहेत. ज्यांना या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल त्यांनी या ठिकाणी हा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवर अंगणवाडी माहिती पाठवा, अंगणवाडी ग्रुप माहिती पाठवा, अंगणवाडी नोट्स माहिती पाठवा, अंगणवाडी टेस्ट सिरीज माहिती पाठवा किंवा बॅच माहिती पाठवा, असा मेसेज करा, अंगणवाडी माहिती पाठवा. मी तुम्हाला सगळ्या लिंक पाठवून देणार आहे, तुम्ही त्या ठिकाणी फक्त मेसेज करायचा आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती यांचं हे लेटर आहे आणि या ठिकाणी सगळे मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्यासमोर दिलेले आहेत. काय दिलेले आहेत? सगळे मोबाईल नंबर दिलेले आहेत. हे लेटर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर @OOAcademy आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे किंवा आपलं अंगणवाडी सुपरवायझरचं चॅनल आहे @anganwadi2025 असं सर्च करा, तिथं तुम्हाला हे भेटून जाईल.
ते या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी संघटना जनशक्ती व मुंबई, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ ठाणे, आयटक मुंबई, अंगणवाडी कर्मचारी सभा सिंधुदुर्ग, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ बोरगाव लातूर, महाराष्ट्र राज्य प्रा सेविका मदतनीस महासंघ कोल्हापूर, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन कोल्हापूर, तर या ठिकाणी इचलकरंजी कोल्हापूर या सगळ्यांचे नंबर दिलेले आहेत. ते 30 एप्रिलचं या ठिकाणी पत्र आहे, कालचंच पत्र आपल्यासमोर आलेलं आहे. हे पत्र यांनी लिहिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय महिला आणि बाल विकास मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय प्रधान सचिव महिला बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई. तर या तिघांना हे पद दिलेलं आहे. पत्राचं अशी माहिती आहे की अंगणवाडी सेविकासाठी आरक्षित असलेल्या सुपरवायझर किंवा मुख्य सेविका पदावर भरती करण्याबाबत. तर या ठिकाणी भरती करण्याबाबतचं हे पत्र आहे. हे पत्र डिटेल्समध्ये तुम्ही समजून घ्या आणि नंतर मला व्हॉट्सअपला मेसेज किंवा कॉल्स करा. उद्या कदाचित भरपूर लोकांचे कॉल्स येतील, त्यामुळे सगळ्यांचे कॉल उचलू शकणं शक्य असेल किंवा नसेल, मी नंतरसुद्धा उत्तर देऊ शकेल. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की महोदय महोदया, मी तुम्हाला याचा एक सारांश सांगतो. महोदय महोदया, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीनं वेळोवेळी मागणी केली होती की 2012 सालच्या आधी झालेल्या भरतीमधील 2012 सालच्या आधी झालेल्या भरतीमधील 10वी पासची शैक्षणिक अर्हता व 55 वर्षे कमाल वयोमर्यादा कायम ठेवून, काय आहे, व 55 वर्षाची कमाल वयोमर्यादा कायम ठेवून 2023 पर्यंत रिक्त असलेल्या सुपरवायझर मुख्य सेविकांच्या 50% पदावर अंगणवाडी सेविकांची भरती करावी. कोणाची? अंगणवाडी सेविकांची भरती करावी. कारण 2012 पासून सुमारे 12 वर्ष अंगणवाडी सेविकांसाठी आरक्षित असलेल्या या पदासाठी भरती झालेली नाही. म्हणजे आपली शेवटची भरती 2012 साली झाली होती, लक्षात ठेवा. या ठिकाणी कधी झालेली आहे? 2012ला, तेव्हापासून झाली नाही. तर यांनी काय म्हटलेलं आहे, या सगळ्या संघटनांचं काय म्हणणं आहे की तुम्ही 2023 पर्यंत जेवढ्या जागा आहे तेवढ्या जागेसाठी काय ठेवायचं आहे, कायम ठेवायचं आहे. किती पात्रता? 10वी पास आणि 55 वर्षे वय. पुढे काय म्हटलेलं आहे संपूर्ण आपण माहिती या ठिकाणी स्टेप बाय स्टेप पाहणार आहे. लक्षात ठेवा, एकही शब्द चुकीचा ऐकू नका. भरती झाली नाही असं यांचं म्हणणं आहे. ती भरती झाली असती तर वरील निकषाप्रमाणे सेविकांना स्पर्धेत उतरण्याची संधी मिळाली असती. बरोबर आहे. 2012 नंतर जर एखादी परीक्षा झाली असती 14, 16, 18, 20 तर इतर महिलांना त्या ठिकाणी संधी मिळाली असती. मात्र सरकारनं केलं की 45 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे, आता त्यांना ती संधी कशी मिळणार? आता उदाहरणार्थ एखाद्या महिलेचं वय 45 वर्ष 2018लाच संपलं, कितीला? 2018ला. आणि आता तुम्ही वेळेवर म्हणसाल की 45ची वयोमर्यादा आहे, मग त्या महिलेनं काय करावं?
तर या ठिकाणी बघा, कृती समितीनं 12 वर्ष अंगणवाडी सेविकांसाठी आरक्षित असलेल्या पदासाठी भरती झाली नाही. भरती झाली असती तर वरील निकषाप्रमाणे सेविकांना स्पर्धेत उतरण्याची संधी मिळाली असती. शासनाने कृती समितीची मागणी मान्य न केल्यानं, शासनाने कृती समितीची मागणी मान्य न केल्यानं कृती समिती उच्च न्यायालयात रिट पिटिशन दावा दाखल करावा लागला. म्हणजे या ठिकाणी काय आहे, कोर्टात केस आहे. कोणती केस आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहेच, नसेल तर मी उद्या व्हिडिओ बनवेल, त्या केसचा नंबरसुद्धा तुम्हाला मी देईल. व सध्या ही केस सुरू आहे. काय आहे, ही सध्या केस सुरू आहे. माझं सुद्धा संपूर्ण लक्ष या केसवर आहे. आलं लक्षात? माझं सुद्धा संपूर्ण लक्ष या केसवर आहे की काय होतंय. नंतर हे प्रकरण न्यायालयासमोर स्थगित असून देखील महिला आणि बाल विकास विभागाअंतर्गत असलेल्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंगणवाडी प्रकल्प कार्यालयाकडून म्हणजे ICDS कार्यालयाकडून 45 वयोमर्यादा व पदवीधर असलेल्या महिलांच्या पदवीधर असलेल्या अंगणवाडी सेविकांची माहिती मागवण्यात येत आहे. काय येत आहे? ज्या महिलांचं बऱ्याच जिल्ह्यामध्ये अजून मागवली नाही, काही जिल्ह्यामध्ये मागवली, जवळपास बऱ्याच जिल्ह्यामध्ये मागवली, कदाचित तुम्ही पाहत असाल त्या जिल्ह्यामध्ये मागवली नसेल, मात्र बऱ्याच ठिकाणी मागवली. मी मागे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमची आता परीक्षा होणार आहे, तुमचं आता या ठिकाणी एक्झाम होणार आहे, तुम्हाला तयारी करायची आहे. शेवटचे 3-4 महिने तुमच्या हातामध्ये आहेत की जेणेकरून या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होऊ शकेल. जर अभ्यास थांबले असाल, नोट्स घ्यायला थांबले असाल तर नुकसान आहे. लवकरात लवकर बॅच जॉईनिंग करून घ्या. तर हे प्रकरण यांनी काय सांगितलं की 45 वयोमर्यादाची डॉक्युमेंट्स या ठिकाणी मागवण्यात येत आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे व शिवाय सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्यामुळे अशा प्रकारे भरतीची कोणतीही भरती प्रक्रिया सुरू करणे सर्वथा अयोग्य आणि बेकायदेशीर असून ही प्रक्रिया ताबडतोब थांबवावी. यांचं काय म्हणणं आहे, या सर्व संघटनेचं म्हणणं असं आहे की एकतर केस जी आहे ती आपली कोर्टामध्ये आहे, कोर्टामध्ये अजून निकाल लागलेला नाही. मात्र कोर्टात जर निकाल लागला नाही तर तुम्ही या ठिकाणी यांचे डॉक्युमेंट्स का मागवत आहे, कोणत्या हक्कानं तुम्ही मागवत आहे, कोणत्या अधिकारानं तुम्ही मागवत आहे, नंबर हा एक मुद्दा. ही प्रक्रिया त्यांनी थांबवावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. व न्यायालयाचा आदेश मिळाल्यानंतर त्यानुसार प्रक्रिया सुरू करावी. जोपर्यंत केस पेंडिंग आहे तोपर्यंत तुम्ही भरती प्रक्रिया सुरू करू नये, मागणीपत्र देऊ नये. आणि न्यायालयाचा निकाल झाला या केसवरचा, मग न्यायालयामध्ये निकाल चांगला लागो वाईट लागो काही लागो त्यानंतर तुम्ही करा. हे मात्र गोष्ट या ठिकाणी काय आहे, चांगली आहे. काही जणांना वाटत असेल की योग्य आहे, काही जणांना वाटत असेल अयोग्य आहे. मात्र हे एक लक्षात ठेवा, ज्यांना असं वाटत आहे की अयोग्य आहे तर या ठिकाणी कोर्टामध्ये जर केस टाकली तर खरंच त्याचा निकाल हा लवकरात लवकर लागला पाहिजे. मी फक्त या प्रयत्नाचा आहे, या मताचा आहे की या ठिकाणी कोर्टात केस टाकली ना मग न्यायालयाने लवकरात लवकर निकाल लावावा. कृती समिती जी आहे, कोणी जर ऐकत असेल माझं तर त्यांनी सुद्धा त्या गोष्टीसाठी पाठपुरावा करावा. फक्त संघटनांचे नावं घेऊन काही उपयोग आहे का? संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष होऊन तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी ही केस लवकरात लवकर कशी संपवावी, लवकरात लवकर ती ऑनबोर्ड अजूनही या ठिकाणी ऑनबोर्ड आली नाही, केसची कोणतीही सुनावणी झाली नाही. माझ्याकडे सगळे अपडेट्स आहेत केसेसचे, सगळ्या तारखांची माहिती आहे, त्यामुळे सुरू करावी. सध्या सुरू असलेली प्रक्रिया न थांबवल्यास, काय सांगितलेलं आहे, सध्या सुरू असलेली प्रक्रिया न थांबवल्यास कृती समितीतील हे प्रकरण उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणावे लागेल आणि याची कृपया काय घ्यावी, नोंद घ्यावी, असं एक वॉर्निंग इशारा त्यांनी ICDS आयुक्त आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत या सगळ्यांना दिलेला आहे. की यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही हे जे केस सुरू आहे ते केस संपू द्या आणि नंतर काय असेल तो डिसिजन घ्या. पण माझं म्हणणं यांनाच आहे की तुम्ही लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्या, सगळेजण एका ठिकाणी या आणि केस लवकरात लवकर संपवायला विचार करा. कारण की आता काही जणांना वाटत असेल की बिनाकामाने यांनी केस टाकली, लक्षात ठेवा त्यांनी नाही टाकली तर दुसरं कोणीतरी टाकणार, कारण की या ठिकाणी अन्याय ऑलरेडी झालेला आहे आणि हे सत्य आहे. काही जणांना माझं म्हणणं पटो अगर न पटो, खरंच या महिलांवर अन्याय झालेला आहे. आता या ठिकाणी गेल्या वर्षी कदाचित एखाद्या महिलेचं ज्या दिवशी GR आला होता 22 मे 2022ला, 22 मे 2022ला GR आला होता, मला वाटते 9 मेला आला होता. 9 मेच्या GRनुसार एखाद्या महिलेचं जर वय 45 वर्ष असेल तर या ठिकाणी ती जाहिरातच नाही आली. मागच्या वर्षी तिचं वय झालं 46, आता तिचं वय झालं 47. मला सांगा, GR आणून सुद्धा 2 वर्ष झाले, मग अशा महिलेनं काय करावं? अभ्यास केला, सगळं केलं, सगळं केलं, स्वप्न बघितलं, ती अंगणवाडी सुपरवायझर होणार, ती आता अभ्यास करणार, बॅच जॉईन लावून केली, तो विषय सोडून द्या. ती स्वतः त्या ठिकाणी अभ्यास केला. सगळ्याच महिला बॅचेस जॉईन करत नसतात. स्वतः सेल्फ स्टडी त्यांनी सुरू केला, कारण की तिचं वय होतं 44 वर्ष, तिला वाटलं या वर्षी परीक्षा होईल, पुढच्या वर्षी होईल, मात्र जाहिरात आलीच नाही. शेवटी ती आज 47 वर्षात झाली, मग तिच्यावर अन्याय झाला ना. त्यामुळे या लोकांनी ताबडतोब काय करायला पाहिजे, केस जी आहे ते केस लवकरात लवकर निकाल लावायला पाहिजे आणि ज्यांनी केस या ठिकाणी टाकलेली असते तेच ते हे काम करू शकतात. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की पटापट कोर्टची केस आहे, अन्याय ज्याच्यावर झाला तो कोर्टात जाणार, हे जाणार, दुसरे जाणार किंवा पर्सनली कोणीतरी सिंगल पर्सनसुद्धा कोर्टात जाऊ शकते, लक्षात ठेवा. त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी तुमच्या कृती समितीला सांगायचं आहे की पटापट या ठिकाणी काय करा, सर करा. तर या ठिकाणी कृती समितीच्या सर्वांच्या सह्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. MA Patil यांची सही आहे, अंगणवाडी कर्मचारी शुभा शमीम अंगणवाडी संघटना आयटक यांची सही आहे, कमल परुळीकर यांची सही आहे, उटाणे यांची सही आहे, म्हणजे भगवान देशमुख, महाराष्ट्र अंगणवाडी सेविका मदतीस महासंघ, हे सगळे नावं तुमच्या कदाचित ओळखीचे आहेत. सगळ्यांच्या सह्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळे आता हे परीक्षेचं काय, तर लक्षात ठेवा या ठिकाणी हे एक विनंती पत्र आहे. मात्र ॲज पर माय नॉलेज जोपर्यंत कोर्टमध्ये केस आहे तोपर्यंत या ठिकाणी ICDSचं जी भरती प्रक्रिया आहे ती थोडीशी पुढे जाऊ शकते असं मला वाटते. त्यामुळे ज्यांचा अजून अभ्यास झाला नाही त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आहे. काय आहे, तशी परीक्षा जुलैमध्ये होणार होती, परंतु कोर्टाच्या केसला अवमान करणं हे कोणतंही मंत्रालय करत नसते किंवा करण्याची त्यांची हिंमतसुद्धा नसते. कोणत्याही मंत्रालयाला तशी परवानगी नसते. कुठलीही केस कुठल्याही बाबतीत असू द्या, नोकरीच्या बाबतीत असू द्या, कुठेही असू द्या, जर केस पेंडिंग असेल तर त्याचा निकाल लागेपर्यंत त्या ठिकाणी काय पॉसिबल नसते. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. ज्या महिलांना खरंच या ठिकाणी मला तर असं वाटते की या ठिकाणी नक्कीच वयाची मर्यादा आहे ती कोर्टामध्ये कमीत कमी 55 वर्षाची 50पर्यंत आणावी. आता काही नाराज होतील तर त्याबद्दल क्षमस्व. मिनिमम 10 वर्ष एकदम कमी करणं खरंच हे संविधानाच्या अयोग्य आहे, आपला जो अधिकार आहे त्याच्या अयोग्य आहे. 4-5 वर्ष तुम्ही कमी केली असती ठीक आहे. 10व्या वर्गाची मर्यादा कदाचित तुम्ही 12वा वर्ग केली असती, थोडी लेवल वाढवणं तर हे ठीक आहे. मात्र एकदम 10वीचे ग्रॅज्युएशन करणं आणि 55चं 45 करणं हे सर्वथा अयोग्य आहे आणि हे माझं मत आहे, लक्षात ठेवा. मी तर या मताचा आहे की सगळ्यांनाच या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे. जर करायचं आहे सरकारला क्वालिटी कंट्रोल, क्वालिटी कंट्रोल नावाची गोष्ट असते ज्यामध्ये सुपरवायझरसारखं पद खरंच उच्च शिक्षित व्यक्तीला पाहिजे. मात्र सरकारनं अगोदर इंटिमेशन द्यायची किंवा आतापर्यंत त्या परीक्षा घ्यायला पाहिजे होत्या आणि सांगायचं की पुढच्या परीक्षेपासून हे हे असं आहे. लक्षात ठेवा, हे माझं मत आहे, सगळ्यांचं मत असेल असं नाही आहे. काही जण नाराज होतील, काही जण खुश होतील, त्याबद्दल क्षमस्व. तसंच ज्यांना या ठिकाणी खरंच वाटत आहे की आपण चांगली तयारी करावी अशांसाठी पर्सनल गायडन्स, पर्सनल अप्रोच बद्दलची आपली एक स्पेशल मेंटरशिप बॅच आहे की जी ऑलरेडी एक सुरू झालेली आहे, दुसरी बॅच आपली सुरू होत आहे. तर या बॅचबद्दल तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स भेटणार आहे, घरपोच नोट्स असतील, घरपोच टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. अजून या ठिकाणी तुम्हाला पर्सनल अभ्यासाचं नियोजन दिलं जाईल, ॲप्रोच बिल्डिंग केलं जाईल, स्मार्ट स्टडी कशी करावी ते सांगितलं जाईल, कोणते पुस्तकं वाचावे, काय वाचावं, कसे टेस्ट सोडवावी, पेपर कसा सोडवावा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाणार आहे. ही बॅच मिनिमम 3 महिने 6 महिने तुम्ही माझ्या मार्गदर्शनाखाली पर्सनल माझ्या call, phone, test, Zoom meeting, Google meeting अशा सगळ्याच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी तयारी करून घेणार आहे. तर अशी ही स्पेशल तयारीची, ज्यांची खरंच तयारी करण्याची इच्छा आहे अशांसाठीच ही बॅच आहे, सगळ्यांसाठी ही बॅच नाही. त्यामुळे मोजकेच या ठिकाणी 20च व्यक्ती या ठिकाणी आपण घेणार आहे बॅचमध्ये. ज्यांनाही बॅच जॉईन करायची आहे ते डायरेक्ट सरळ संपर्क करतील. प्रत्येक गोष्ट मी या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. मेंटरशिप म्हणजे पर्सनल मेंटर की 100% तुमचं सिलेक्शन होण्याचे त्यामध्ये जास्तीत जास्त चान्सेस असतील. फक्त त्या ठिकाणी माझं मार्गदर्शन असून जमणार नाही, तुम्हाला अभ्यास करावा लागेल, पुस्तकं आणावं लागतील, नोट्स आणावं लागतील. अशा पद्धत ही बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. बाकी मग या ठिकाणी मी 24 तास तुमच्यासोबत असणार आहे. येथेच मी थांबतो. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे, लाईकसुद्धा करायचा आहे. धन्यवाद. गुड नाईट, स्वीट ड्रीम आणि सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आशा करतो तुमचं स्वप्न लवकर पुरं हो. धन्यवाद.